नमस्कार मित्रांनो, AgriKatta YouTube चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. bmc कार्यकारी सहाय्यक या पदाची मेरिट लिस्ट म्हणजेच अंतिम निवड यादी आपल्याला पंधरा एप्रिल दोन हजार पंचवीस पर्यंत बघायला मिळणार आहे. तर त्याआधी आपला नंबर लागणार का, म्हणजे आपले SELECTION होणार का, त्या फायनल मेरिट लिस्टमध्ये आपले नाव येणार का, किंवा इतरही काही विद्यार्थी आहेत जे इतर परीक्षा पास झालेले आहेत तर ते आपण कसे ते आपल्याला कसे समजणार. तर मित्रांनो, यासाठी आपण bmc ची जी निकालाची यादी आहे त्यामधील आपल्यावरील जेवढे काही विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांचा निकाल इतर कुठल्या परीक्षेमध्ये आला आहे कसे बघायचे, तर यासाठी आपण बघू शकता अशा पद्धतीने पूर्ण प्रक्रिया सांगणार आहे मित्रांनो. या ठिकाणी आपल्याला हे जे नाव दिसत आहे हे कॉपी करून घ्यायचं आहे आणि गुगलमध्ये सर्च करायचं आहे. अशा पद्धतीने नाव टाईप केल्यानंतर आपल्याला एंटर दाबायचं आहे. तर मित्रांनो बघा, हा जो विद्यार्थी आहे याचे महाराष्ट्र फॉरेस्ट डिपार्टमेंट मध्ये देखील SELECTION झालेले आहे. आपण या मेरिट लिस्टवर क्लिक करून त्या विद्यार्थ्याचे नाव सर्च करू शकता, त्याने जॉईन केले आहे किंवा नाही याबाबत पुढील माहिती आपण त्या विद्यार्थ्याची काढू शकता. या ठिकाणी पी डी एफ मध्ये आपण सर्च करायचं आहे. बघा मित्रांनो, हा जो विद्यार्थी आहे एस बी सी कॅटेगरीचा आहे आणि त्याचे आठ नंबरलाच मेरिट लिस्टमध्ये नाव आहे आणि या विद्यार्थ्याला मार्क्स किती आहेत, एकशे बहात्तर मार्क्स आहेत दोनशे पैकी. म्हणजे या विद्यार्थ्याचे अकाउंटंट ग्रुप सी वन विभागामध्ये SELECTION झालेले आहे आणि माझ्या मते विद्यार्थी मित्रांनो त्या विद्यार्थ्याने जॉईनिंग पण केलेली असेल. अशा पद्धतीने आपण आपल्या रँकनुसार वरचे जे विद्यार्थी आहेत त्यांची माहिती बघू शकता आणि ते विद्यार्थी दुसऱ्या कोणत्या यादीमध्ये आहेत अशा पद्धतीने माहिती काढू शकता. मित्रांनो, असेच माहितीपूर्ण व महत्त्वपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी AgriKatta YouTube channel subscribe करून ठेवा आणि पी डी एफ मटेरियलसाठी टेलिग्राम चॅनल जॉईन करायला विसरू नका. धन्यवाद.